येस येस येस, सगळ्यात बेस्ट.
जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल.
तेव्हा पण डेट टाका, तेव्हा पण डेट टाका, तेव्हा पण डेट टाका.
तर अद्वैतला आहे उद्या सुट्टी आहे ना बाबू?
का सांगतो तुम्हाला, का सांगतो तुम्हाला, आपण फॉर्म भरतो आणि तो सील करतो, दोन डेट दिसतात आपल्याला.
हा,
हा, तर मला बोलला माझं डेट कधी भरला होता?
फ्रायडे मग सॅटर्डे संडे तीन दिवस लागोपाठ सुट्ट्या मिळाल्यामुळे मी जात आहे माहेरी.
नाही मॅडम, आपण त्या दिवशी गेल्या आठवड्यात भरला होता, बुधवारी किंवा बुधवारी. सरळ एक्सेल शीट काय सत्तावीस तारखेला भरले होते, पंचवीस तारखेला भरले होते, आपण सरळ बोलू शकतो.
जवळजवळ आठ ते नऊ महिन्यांनी जात आहे.
ते जास्त बेटर राहतं.
तर निलेश सोडायला आलेले ते बघा,
का माहिती आहे, ज्यावेळी आपण ज्यावेळी शोधतो ना, ज्यावेळी सिस्टमवरती, तेव्हा पण आपण डेट वाईज शोधतो, बघितलं ना कधी.
फोनवर बोलताय, त्यांचा ऑफिसचा कॉल चालू आहे. तर सोडायला आलेले आहेत आणि आता मी जातोय.
आपला इफेक्ट तुम्हाला
अद्वैत कुठे चाललाय?
ठाण्याला.
बेस्ट राहील तुमच्यासाठी.
मामाकडे. तर बसची वाट बघतोय, बघू बस कधी भेटते.
चेक आणि सी असं टाका. तुम्ही काय करता, फिल करता तो डेट, तुम्ही फिल करता फॉर्म आणि चेक
आणि मी घरी सांगितलेलं नाहीये, सरप्राईज देणार आहे. तर बघू काय एक्सप्रेशन आहेत सगळ्यांचे.
सीट दोन डेट येऊ द्या.
हा, तर मी तुम्हाला सांगितलं होतं मी पुढच्या ब्लॉगमध्ये निलेश यांना घेणार आहे. तर आता आहेत फायनली. तर कशी आहे तब्येत आता तुमची?
ठीक वाटतंय, पण तेवढं पण नाहीये. अजून सुद्धा ब्लिडिंग चालू आहे. जरा समोर काढला तर येईल.
तर आपल्या टॅटूच्या ब्लॉगला खूप सारे व्ह्यूज आलेले आहेत आणि कमेंट पण आलेले आहेत. लोकांना खूप आवडले आपले टॅटू, त्याबद्दल खरंच मनापासून thank you. तर ठाण्याला जात आहे मी आईकडे आणि हे येत नाहीयेत, सुट्टी नाहीये.
तब्येत ठीक नाहीये.
हा,
प्रवास रोजच असतो ठाण्याचा.
रोजच ठाण्याला जातात, त्यामुळे ते म्हणतात की नको.
मला सुट्टी आहे, मला
आणि अद्वैतला सुट्टी आहे.
हा, तिथं मला सुट्टी दिली.
तर काय गुड न्यूज आहे आमच्याकडे, तर निलेश यांच्याकडूनच ऐका तुम्ही.
अद्वैतला पार्टनर मिळणार आहे आता खेळायला. आमची कॅटूची कमी पूर्ण होणार आहे.
टॅटूची कमी आमची पूर्ण होणार आहे आणि अद्वैतला आमच्या खेळण्यासाठी लहान भावंड येणार आहे ना बाबू?
हा, भाऊ येणार.
भाऊ येणार आहे. त्याने पहिलाच आधीच ठरवलेलं आहे, त्याला बेबी बॉयच पाहिजे, बेबी गर्ल नको आहे. तर बघू, मला तर मुलगी हवी आहे, तुम्हाला काय हवं?
सेम मुलगी खूप बरं.
हा, त्यांना पण आमच्याकडे मुलगा आहे, आम्हाला मुलगी हवी, पण अद्वैतला मुलगा हवा आहे.
आता मुलगा आहे.
बघू I hope काय होईल ते, काही होऊ दे, आम्हाला आनंदच आहे. तर मी जास्त काही बोलत नाही कारण ट्रॅफिकमुळे आवाज येणार नाही. मी बाहेर आहे सध्या, ठाण्याला चालले, तर घरी गेल्यावरती बोलूया. व्लॉग कंटिन्यू बघा माझा प्रवास कसा होतोय आणि घरच्यांचे काय एक्सप्रेशन आहे, सरप्राईज देते. तर व्लॉग कंटिन्यू बघा.
बसमध्ये बसलोय.
फायनली बस भेटली आम्हाला, आहे ना बाबू?
हा, ठाण्याची बस भेटली. आम्ही आता बसमध्ये बसलो.
आम्ही जातो.
आम्ही जातो ठाण्याला. Bye bye. आम्ही कुठे जातोय? ठाण्याच्या मामाच्या घरी जातोय.
तर मंडळी फायनली मला एक तासानंतर बस मिळालेली आहे आणि हा घोडबंदर रोड आहे, त्याच्यामध्ये ट्रॅफिक मिळाली. दोन तास ट्रॅफिकमध्ये होते आणि आता आनंदनगरला उतरून मला ही ए सी बस मिळालेली आहे. मी तर रिटर्नच जाणार होते घरी, पण अद्वैत काही ऐकायला तयार नाही. तो म्हणाला मम्मी मला सुट्टी आहे तर मी मामाकडे जाणारच, कारण खूप महिने झाले आम्ही गेलो नव्हतो.
आम्ही फायनली पोहोचलो मामाकडे.
अद्वैतच्या हट्टामुळे यावं लागलंय मला, नाहीतर मी तर कॅन्सलच करणार होते. तर आता फायनली आम्ही पोचू माजिवड्याला, तिथून ऑटोनी घरी जाणार. दादा वेट करतोय आमचा. तर चालले आता घरी.
The next day.
इकडे चाललाय आमचा कॅरमचा गेम. ए ए त्या गट्टू, त्या छोटीला दे रे, छोटीला दे.
आद्रेची राहील तिने हलवली, तिने का तिने हलवली.
आई थांब थांब बाबू, बाबू थांब, त्या छोटीला काढू दे.
दीदी दीदी दीदी.
मारायच्याच आधी ओरडते.
रात्री मला खूप उशीर झाला घरी येण्यासाठी, त्याच्यामुळे मी काय पुढे शूट घेतलेलं नाही आहे. तर इथे बघा आता मॉर्निंगला सगळे कॅरम खेळत आहेत आणि सार्थक आणि शमिकाला तुम्ही ओळखतात, ही छोटी मुलगी आहे शेजारी आमच्या राहायला आलेली आहे. तर खूप क्यूट होती म्हणून तिचा जरासा शूट घेतलेला आहे.
अरे बापरे, गट्टूला आगाव आहे. गट्टू असं नाही खेळायचं. गट्टूला कटाप केलंय, त्याला ट्युशनला जायचंय. चलो चलो शम <laughs> मारायच्याच आधी दचकते. हो त्याला फोडू दे हंडी. हा फोड हंडी वेदू. आयुष्य. ए ए ए अब बीच में हाथ नहीं लगाने का. कवर काढ वेदू, कवर काढ.
अजून लय वेळ लागेल वरती साफ करायला.
कोलब्याने काय आणले?
बोंबील मांदेली
केवढी मच्छी आणलेली आहे वहिनीने. गेलेल्या खेकडे आणायला, पण खेकडे काय भेटले नाही. तर आणलेले आहे कोळंबी, साफ केले आत्ताच जस्ट, धुवायचे. काय गं, ही राहिली. मांदिली आणलेली आहे आणि बोंबील. तर काय काय करणार आहे वहिनी? फ्राय काय करणार आहे मा आणि मांदेली,
फ्राय करणार बोंबील, मांदेली करणार चटणी सुकी
मांदेली सुकी चटणी करणार आहेत आणि कोळंबीचा रस्सा आणि बोंबील फ्राय करणार आहेत.
आणि कोळंबीचा रस्सा.
असे सगळं चाललेलं आहे. भरपूर दिवसांनी फिश आणलेले आम्ही. आता आम्ही बोंबील आणि मांदेली साफ करून घेतो. तर मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे आणि आजच बघा कसा पायाची घडी घालून झोपलाय, कारण खूप खेळलाय तो, दिवसभर खेळतोय. आणि आई गावी गेलेली आहे, आमची मावशी सिरियस आहे खूप, त्याच्यासाठी आई गावी गेलेली आहे. तर घरामध्ये दादा, वहिनी, शमिका, मी, गट्टू आम्ही सगळे आहोत आणि अद्वैत.
तर आत्ताच जेवण वगैरे झालं. मला तुम्हाला जेवण वगैरे जा दाखवायला पण भेटलं नाही वेळ, कारण खूप उशीर झाला जेवण बनवेपर्यंत, पण टेस्टी झालं होतं. तर एन्जॉय केला अद्वैतने पण मी पण, आणि खूप पोटभर जेवले, कारण घरी कसं माझ्या हातनं मला जेवायला होत नाही, प्रेग्नेन्सीमुळे खूप त्रास होतो. त्याच्यामुळे मी स्वतःच्या हाताने बनवलेलं जेवण म्हणजे मला आवडत नाही, त्याच्यामुळे पण आज वहिनीने केलं होतं तर मी खूप जेवले सकाळी पण आणि आत्ता संध्याकाळी पण. आता वाजलेले आहेत अकरा रात्रीचे. तर आता आम्ही झोपतोय आणि शमिका बघा इकडे बिछाना कर, शमिका मला थोडी हेल्प करते, बिछाना वगैरे चालू आहे तिचा. आणि गट्टू शेट आमचे मोबाईल बघतायत आणि बंधुराज किचनमधून किचनमधून बंधुराज आमचे टी व्ही बघतायत, वहिनी आणि दादा. वहिनी आत्ताच आले कामातून. तर ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूच अशा नवनवीन व्हिडिओमध्ये.